तुम्ही माना अगर न माना पण हे उपाय तोडगे आपण केलेच पाहिजेत हे आपण जाणून घेऊ का पौर्णिमेचा दिवस पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपला पूर्ण आकारात असतो शास्त्रानुसार या दिवशी चंद्राला विशेष प्रभाव असतो तसेच हा दिवस लक्ष्मीचा देखील विशेष प्रिय असतो पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेले उपाय विशेष आणि शीघ्र प्रभाव दिसून येतात शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी बरेच उपाय आणि तोडके सांगण्यात आलेले आहेत त्यातीलच प्रमुख उपाय आणि तोडगे आपण पाहणार आहोत धर्मशास्त्रानुसार या पौर्णिमेला विशेष महत्व आहेच शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचं आगमन होतं म्हणणं जर तुम्ही धन प्राप्तीसाठी इच्छा बाळगत असाल श्रीमंत होण्याची इच्छा प्रत्येकाची असेल तर नित्य कामातून वेळ काढून पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा यामध्ये लक्ष्मीचा निवास असल्यामुळे लक्ष्मीला आपण आमंत्रित करतो यामुळे लक्ष्मी, या लक्ष्मी प्राप्ती होती लक्ष्मी प्रसन्न होते हे त्रिवार सत्य आहे आपण सर्वांनी या पौर्णिमेपासूनच हा उपाय करण्यास सुरुवात करा प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदानाची खीर घालून तयार केलेले मिश्रित प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवावा आणि सर्वांनी नंतर तो ग्रहण करावा ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग आपणास खुलून येतात पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानासमोर चमिलेच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचे पठण करावे याचबरोबर हनुमंतरायाची नित्य प्रार्थना करावी जर तुम्हाला तुमचे जीवन जन्मभर प्रेमदायक ठेवायचे असेल तर तर या काळामध्ये चुकूनही आपण शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत चुकून म्हणजे चुकूनही नाहीतर याचे विपरीत परिणाम होतात संसार उद्ध्वस्त होण्यास वेळ लागत नाही तस्त मस्त होऊन घर होतात नुकसान होतो। घरात एकमेकांचं पटत नाही जर तुम्हाला दापत्य जीवन जन्मभर प्रेमदायी ठेवायचं असेल तर हे करावंच लागेल प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पंधरा ते वीस मिनिट चंद्राकडे एक टक लांबून पाहिल्यानंतर डोळ्यांमध्ये ज्योत वाढते इच्छाशक्ती वाढते अनेक कामामध्ये अडथळे येत असतात ते अडथळे दूर होतात प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांचे तयार केलेले तोरण लावल्याने घरात आनंददायी शांततेचे वातावरण तयार होते नकारात्मक ऊर्जा निघून जाते प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढायलाच पाहिजे याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतात घरातून अनेक नकारात्मक ऊर्जा निघून जातात ब्लॅक मॅजिक काळी जादू करणिबाधा वास्तुदोष यासारखे दोष घरामध्ये असतील तर ते त्याचे प्रमाण कमी होते आणि त्या व्यक्तीला घरातील व्यक्तींना त्याचा त्रास कमी होतो पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मी सोबत विष्णूंची देखील पूजा करावी पूजा घरात सुद्धा केली तरी चालते किंवा के ब्राह्मणांकडून केली के तरी निश्चित फळ मिळते प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर आपण श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करावे देवाऱ्यासमोर व्यवस्थित नीटनेटके स्वच्छ कपडे घालून देवघरातील सर्व देव देवतांची पूजा करावी कुलदेव कुलदेवींची पूजा करावी श्री गुरुदेव दत्तांबरोबरच श्री हलसिद्धनाथ श्री बाळूमामा श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करावे असे अनिष्ट परिणाम या पौर्णिमेच्या दिवशी या पूजेमुळे निघून जातात सकारात्मक ऊर्जा चांगली तयार होते वाईट ऊर्जा जरी घरात असेल तर ती तात्काळ निघून जाते फक्त श्रद्धेने देवदेवतांची कुलदेवांची पूजा करा ती अगरबत्त्या लावा ज्यास आपण ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणतो संध्याकाळी थोडासा धूप दीप करून घरामध्ये सर्वत्र फिरवा नकारात्मक ऊर्जा निघून निगुंदा। जाऊन वास्तुदोष निघून जातो याचबरोबर पौर्णिमेच्या रात्री घरामध्ये अनोखे व्यक्ती किंवा शेजारी पाजारी कोण पाहुणे काही गोड धोड देण्यास येत असतील किंवा मागण्यास येत असतील तर चुकूनही द्यायचे नाही तो कोण कितीही जवळचा असू दे फक्त घरातील व्यक्ती सोडून बाहेरील व्यक्तीला कोणालाही देवाणघेवाण करू नका शक्यतो काळ्या वस्तू पांढऱ्या वस्तू गोड वस्तू चुकूनही आवक जावक करू नका अनिष्ट परिणाम भोगावे लागतात याचबरोबर घरात सुख शांती शांतता वादविवाद टाळण्यासाठी घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी देवाऱ्यासमोर एक नारळ आवर्जून फोडावा गुलाल भंडारा त्या नारळावर टाकावा नैवेद्य दाखवावा आणि यानंतर हा नारळ आणि त्याचे त्यावरील गुळ किंवा साखर सर्वजण खावी यामुळे असे चांगले परिणाम आपणास प्राप्त होतात याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपणास चुकूनही वादविवाद करायचा नाही होणार असेल तर तो टाळायचा बाहेरील व्यक्तींकडे जर काय मागायचे असेल तर ते सुद्धा टाळायचे पैसे पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायचे नाहीत याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी शांतता लाभावी यासाठी पौर्णिमेच्या रात्री आपणास कोपऱ्यामध्ये एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून लावायचा आहे तात्काळ घरामध्ये चैतन्य निर्माण होते अग्निदेव प्रसन्न होतात वास्तुदोष निघून जातात वास्तुपुरुष प्रसन्न होतात याचबरोबर ज्यांना शक्य असेल